हॅलो एव्हरीवन, आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आणि सगळ्यांना माझ्याकडून श्री स्वामी समर्थ. आपण बघणार आहोत आज एक अत्यंत महत्त्वाचा असा विषय, म्हणजेच विघ्नहर्ता, समूळ विघ्नांचा नाश करणारे असे गणपती बाप्पा, ज्यांची संकष्टी चतुर्थी आहे रविवारी 16 तारखेला. संकष्टी चतुर्थी तसं जर आपण बघितलं तर प्रत्येक महिन्यात येते. अनेक जण या संकष्टी चतुर्थीचं व्रत करतात, उपवास करतात आणि प्रत्येकी घरामध्ये एक ना एक तरी अशी व्यक्ती असतेच की जी व्यक्ती संकष्टी चतुर्थीचे उपवास करत असते. यामध्ये एक महत्त्वाची अशी गोष्ट म्हणजे काहींना विघ्नहर्त्या गणपती बाप्पांवरती अतूट श्रद्धा आणि विश्वास असतो, तर काहींना फक्त संकष्टी आलेली आहे, उपवास असतो नेहमी म्हणून ते उपवास करतात. यामागची भावना किंवा त्यांच्या मनात येणारे जे विचार आहेत यांमुळे त्या उपवासाला काहीच महत्त्व राहत नाही. मग अनेक जण असे म्हणतात, मी इतके संकष्टीचे व्रत केले, अमुक केले, मिठाचे जे असतात मोदक त्याचे व्रत केले, पण मला काहीच फलप्राप्ती का नाही झाली? तर यामागचं कारण तुम्ही मनामध्ये, अंतःकरणामध्ये जो दृढ विश्वास ठेवलेला नाहीये, पॉझिटिव्ह विचार करण्याची क्षमता ठेवलेली नाहीये, त्यामुळे या गोष्टी घडून येतात. जर या उपवासाचं, चतुर्थीचं नाव संकष्टी चतुर्थी आहे, तर हे सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे की प्रत्येक विघ्न आणि संकट दूर करणारे गणपती बाप्पा हे जरूर योग्य वेळ आल्यावरती आपल्याला त्या गोष्टीचं फल प्रदान करतात. म्हणूनच यावेळेस देखील आलेली संकष्टी चतुर्थी माघ महिन्यातील खूप खास आहे. द्विजप्रिय अशी संकष्टी चतुर्थी या चतुर्थीला नाव आहे. आपल्या हिंदू पंचांगानुसार चतुर्थी तिथी जी आलेली आहे तर यामध्ये चंद्रोदय जो होणार आहे तो 9:30 नंतर होणार आहे, 9:39ला होणार आहे. काही ठिकाणी वेगवेगळ्या टायमिंगनुसार थोडेफार बदल होतात. आज ज्या प्रकारे मी तुम्हाला सांगणार आहे पूजा एकदम विधिवत त्या प्रकारे तुम्ही करायची आहे आणि ह्या ज्या गोष्टीचं पालन जर तुम्ही केलं तर गणपती बाप्पा प्रसन्न होणारच होणार आणि तुम्हाला आशीर्वादित करणार. चला तर बघूया, आपल्या आजच्या विषयाकडे वळूया की गणपती बाप्पांची विधिवत पूजा आणि काय उपाय करायचे आहेत. पण तत्पूर्वी ज्या चॅनलवर प्रथमच असताल तर जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या साथ आणि सपोर्टमुळे मला अनेक नवनवीन गोष्टी चांगल्या प्रकारे तुमच्या पुढे आणण्यासाठी, मांडण्यासाठी खूप छान यामुळे मोटिवेशन मिळते. तर सोबतचं बेल बटन जर प्रेस केलं तर लगेचच मी ज्या व्हिडिओंची माहिती तुमच्यापर्यंत पाठवते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला जरूर मिळतं. तर काय करायचं आहे, संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांना आपण जलाभिषेक करायचा आहे. प्रथम सकाळी लवकर उठून अंघोळ वगैरे आवरून तुम्ही स्वतः सूर्याला जलाभिषेक करायचा आहे, जल अर्पण करायचं आहे, रविवार आलेला आहे म्हणून. आणि यानंतर आपल्या देवघरामध्ये साध्या पाण्याचा जलाभिषेक करायचा तरी चालतो. यानंतर काय करायचं तर तुम्ही गणपती बाप्पांना अष्टगंध जे आहे ते अष्टगंध लावायचं आहे, शेंदूर लावायचं आहे, लाल फूल अर्पण करायचं आहे आणि पिवळ्या चंदन जे आहे खास करून आजच्या दिवशी लावायचं आहे. पावडर फॉर्ममध्ये पण डबीमध्ये असं सेंटेड पिवळं चंदन मिळतं किंवा लिक्विड फॉर्ममध्ये देखील मिळतं, तर त्यापैकी तुम्ही घेऊन या, म्हणजे नेहमी दर संकष्टीला तुम्हाला लावता येईल. आणि यामुळे तुम्हाला पिवळं जे आहे चंदन लावल्यामुळे गुरुग्रह स्ट्रॉंग होतो आणि चंदन हा राहू केतूला देखील शांत करतो. गणपती बाप्पांच्या तसं तर आपण समीप गेल्यानंतर जेव्हा आपण दुर्वा अर्पण करतो तेव्हा देखील तुम्हाला माहीत आहे का काय होतं की गणपती बाप्पा हे राहू, केतू, बुध ग्रह याशिवाय आपल्या पत्रिकेमध्ये असणारे मंगळ या सगळ्यांचे योग्य परिणाम असे दाखवणारे आपले एकमेव गणपती बाप्पा आहे. समूळ विघ्न नष्ट करणारे असे गणपती बाप्पा जेव्हा दुर्वा अर्पण करतो तेव्हा राहू केतू हे तिथेच शांत होतात, म्हणून दुर्वा अर्पण जरूर केल्या पाहिजे. पण या दुर्वा पोटापाशी पायापाशी न ठेवता डोक्यावरती अर्पण करायच्या आहेत. पण त्या अर्पण करताना पण तुम्हाला मी एक नियम सांगितलेला आहे दरवेळेसप्रमाणे, जे नेहमी माझा व्हिडिओ पाहतात ऐकतात त्यांना जरूर माहीत आहे की जे आहे दुर्वा त्याची जुडी बांधलेली आहे, त्याच्या मुळांना चंदनाचं अत्तर लावायचं आहे आणि हे जे पिवळं चंदन आहे ते लावायचं आणि शेंड्यांना अग्रभागाला हळदी कुंकू लावायचं आहे आणि गुलाबाचं अत्तर लावायचं आहे आणि मग अर्पण करायचं आहे. याशिवाय आज ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. साधारणतः तुम्ही संध्याकाळी चंद्रोदयाच्या अगोदर करू शकता किंवा 6 ते 7 या वेळेमध्ये संध्याकाळी जरूर करू शकता. तुपाचा दिवा लावायचा आहे संध्याकाळी आणि त्यानंतर पूर्ण श्रद्धेने गणपती बाप्पांची आरती करायची आहे. मोदकांचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता किंवा लाडू जे तिळाचे आहेत तिळाच्या लाडूचा देखील नैवेद्य आजच्या दिवशी तुम्ही जरूर अर्पण केला पाहिजे. याशिवाय संध्याकाळी चंद्रोदय जेव्हा होतो तेव्हा चंद्रांना देखील अर्घ्य द्यायचं आहे. चंद्रदेवांना अर्घ्य देऊन नमस्कार करायचा आहे आणि मग तुम्ही व्रत जे आहे ते सोडायचं आहे. क्षमा प्रार्थना रात्री झोपताना करायची की आजपर्यंत कळत नकळत माझ्याकडून काही चूक अपराध झाले असेल, कोणाचं मी मन वगैरे दुखावलं असेल कळत नकळत, तर गणपती बाप्पा मला क्षमा करा आणि मी जशी क्षमा करते तसेच माझ्या देखील ज्या गोष्टी माझ्याकडून घडतात तसं मी देखील इतरांना क्षमा केलं पाहिजे, असं मला मोठं मन द्या आणि माझ्या मार्गात येणारे सगळे अडथळे तुम्ही नष्ट केले म्हणून तुम्हाला देखील मनापासून आभार आणि धन्यवाद द्यायचा आणि मग झोपायचं आहे. याशिवाय अनेक जण व्रत जे करतात ते फलाहार करून करतात, म्हणजे फक्त फळांचा आहार घेतात.
तसेच या दिवशी व्रत आणि पूजा केल्याने व्यक्तीचे सर्व संकट आणि बाधा दूर होतात, सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच या दिवशी गणेशाची आराधना केल्याने व्यक्तीच्या जीवनातील कसलंही संकट असू दे, मोठ्यात मोठं, गणपती बाप्पा त्याचा समूळ नाश करतात. फक्त तुम्ही संयम ठेवायचा आहे, दृढ विश्वास ठेवायचा आहे. म्हणूनच या दिवशी ज्या घरामध्ये गणपती बाप्पांची पूजा होते त्या घरात सुख समृद्धी ही येतेच येते. रिद्धी सिद्धी सोबत घेऊन गणपती बाप्पा त्या घरात नक्कीच प्रवेश करतात. म्हणून द्विजप्रिया संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही जरूर पूजा करा. मी सांगितल्याप्रमाणे घरातील नकारात्मकता ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. याशिवाय जर आपल्याला अनेक गोष्टींमध्ये संकट येत असतील, हा एक मंत्र जरूर तुम्ही म्हणायचा आहे 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा. तो मंत्र या प्रकारे आहे: ओम नमो हेरंब मदमोहित मम संकटान निवारय निवारय स्वाहा. या प्रकारे मंत्र म्हणायचा आहे. मंत्र इथे तुम्हाला स्क्रीनवर मी दाखवलेला आहे. तसेच अनेक जणांना ऑफिसमध्ये त्रास होत असतो. बरेच जण जे आहेत ते प्रत्येक गोष्टींमध्ये अनेक संकटांना घडोघडी स्टाफच्या जे प्रॉब्लेम्स आहेत, अनेक जण बोलतात, त्यांच्या फेवरमध्ये नसतात बॉस वगैरे. तर यासाठी एक जो मंत्र आहे वशीकरण मंत्र, तो सांगत आहे मी तुम्हाला. तो मंत्र दररोज तुम्ही म्हणायचा आहे. अगदी 5 ते 11 वेळा जरी रोज सुरू केलं तरी खूप छान रिझल्ट येणार आहे. हा मंत्र आहे ओम श्रीम ह्रीम क्लीम ग्लौं गम गणपतये वर वरद सर्वजन मे वशमानय स्वाहा. या प्रकारे हा मंत्र आहे आणि या मंत्रांचा लाभ तुम्ही सगळ्यांनी जरूर घ्या. गणपती बाप्पा तुमच्या आयुष्यातील सगळ्या इच्छा चांगल्या ज्या आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करू दे, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना करते. आणि पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत पुन्हा तुमच्यासमोर येते. तोपर्यंत माझ्याकडून सर्वांना श्री स्वामी समर्थ.